नगरच्या महानगरपालिकेला आपण निवेदन दिले, आपल्या प्रमुख मागण्या काय होत्या त्या?
आज आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं शिष्टमंडळाच्या अनुषंगाने एक महत्त्वाच्या विषयावर निवेदन देण्यात आलेलं आहे. शहरामध्ये पंतप्रधान आवास योजना मोठ्या ताकदीनं महानगरपालिकेच्या वतीने राबवण्यात येते, परंतु मागे काही दिवसापूर्वी अनेक लाभार्थ्यांनी आपले ऑनलाईन अर्ज केलेले होते आणि या ऑनलाईन अर्जाचा डाटा गहाळ झालेला असं महानगरपालिकेचं म्हणणं आहे. त्यामुळेच उद्या दिनांक तेवीस तारखेपर्यंत महानगरपालिकेने पंतप्रधान आवास योजनेचे अर्ज भरण्याची पुन्हा एकदा सोय करून दिलेली आहे. परंतु हे अर्ज भरत असताना प्रत्येक पात्र लाभार्थ्याला पाच हजार रुपये डिपॉझिट तसेच आठशे रुपये साधारणतः प्रवेश अर्जाची फी आणि त्यासोबत डोमेसाईल सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र आणि उत्पन्नाचं प्रमाणपत्र बंधनकारक केलेलं आहे. परंतु वास्तविक परिस्थिती अशी आहे की जो गोरगरीब माणूस आहे तो पाच हजार रुपये अनामत रक्कम तातडीने त्याची व्यवस्था कुठून करेल असा हा प्रश्न आहे. सोबतच आजच्याच वृत्तपत्रांमध्ये वेगवेगळ्या वृत्तपत्र माध्यमांमध्ये एक बातमी छापून आलेली आहे की जे डोमेसाईल प्रमाणपत्र असेल, उत्पन्न प्रमाणपत्र असेल, जातीचं प्रमाणपत्र असेल, याच्यासाठी प्रचंड प्रमाणात सेतू कार्यालयामधून लूट सुरू आहे आणि अशी परिस्थिती असताना दिलेला काला कालावधी हा अत्यंत तुटपुंजा आहे आणि सोबतच डोमेसाईल प्रमाणपत्राची जी अट बंधनकारक केलेली ती अट देखील लाभार्थ्यांना वेळेमध्ये पूर्ण करणं अशक्य असल्यामुळे घरकुलचे जे अर्ज आहेत पंतप्रधान आवास योजनेचे ते अर्ज भरण्यासाठी एक महिन्याची मुदतवाढ द्यावी, जेणेकरून लाभार्थ्यांना आपले कागदपत्रांची पूर्तता करता येईल आणि अनामत रकमेची जुळवाजुळव करता येईल. वास्तविक महानगरपालिकेने जे अर्ज आणि डेटा जो गहाळ केलेला आहे त्यामध्ये खूप मोठा आर्थिक गौडबंगाल आहे, कारण लाभार्थ्यांनी एक एक रुपया जमा करून आपलेले अर्ज भरलेले असतात, आपले कागदपत्र काढलेले असतात आणि हे अर्ज गहाळ करून जर अशा पद्धतीने सर्वसामान्यांवरती आर्थिक बोजा टाकला जात असेल तर अत्यंत चुकीची बाब आहे. महानगरपालिकेने हे अर्ज गहाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी केली पाहिजे आणि का हे अर्ज गहाळ झाले, कुणाच्या माध्यमातून गहाळ झाले, याला जबाबदार कोण आहे, त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावरती प्रशासकीय कारवाई करा अशी रिपब्लिकन सेनेची मागणी आहे. माझं नाव सचिन निकम.
आपली मागणी जर पूर्ण नाही झाली तर पुढं आपलं काय पाऊल असणार आहे?
आता सध्या महानगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागलेली आहे, अधिकारी कुणालाही जबाब द्यायला बंधनकारक राहिलेले नाही आहेत. त्याच्यामुळे निश्चितच जर महानगरपालिकेने आपली आडमुठी भूमिका बाजूला घेतली नाही आणि सर्वसामान्यांना दिलासा दिला नाही तर निश्चितपणे आचारसंहितेचा विचार न करता रिपब्लिकन सेना रस्त्यावरती उतरून आंदोलन करेल.